झाली त्याबद्दल सर्व यंत्रणांचं अभिनंदन करतो. अशीच कामगिरी पुढच्या 150 दिवसांचा जे टप्पा आहे त्याच्यामध्ये ही कामगिरी राहावी असं देखील मी पुन्हा एकदा जिल्ह्याच्या विकासासाठी वचनबद्ध आहे अशा प्रकारचा संकल्प करतो. आपल्या सगळ्यांना जिल्ह्याच्या विकासामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करतो आणि आज या ठिकाणी उपस्थित स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, वीरमाता, वीरपिता, वीरपत्नी, माजी सैनिक, अधिकारी, कर्मचारी, विविध मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, विद्यार्थी बंधू भगिनी तसेच सांगली शहर आणि जिल्हावासीय अशा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमुख अधिकारी या ठिकाणी आता उपस्थित आणि ध्वजारोहण सुरू झालेलं आहे.
राष्ट्रीय ध्वज को सलाम लगे, राष्ट्रीय सलाम।
आहे संदीप कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदत केली. संदीप कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि इतर 5 अधिकारी.
छत्री जराशी वर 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 वर.
नशामुक्त भारत अभियानच्या पार्श्वभूमीवर प्रभावी कार्यवाही करीत नशेच्या इंजेक्शनची विक्री तसेच वितरण करणाऱ्या व्यवस्थेची पायामुळे खणून काढलेली आहे. ती संदीप रंगराव शिंदे आपण टाळ्या वाजवून स्वागत करायला हरकत केलेल्या त्यांच्या सेवेबद्दल हा सन्मान या ठिकाणी होतो आहे. शिक्षा सुनावलेली आहे. स्वागत आहे. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली, पदनाव डॉक्टर बाळासाहेब चोपडे, स्त्री रोग तज्ञ, गेली 30 वर्ष सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत स्त्री बिनटाका नसबंदी शस्त्रक्रिया मोफत केली व आरोग्य सेवा ही ईश्वर.